पाटील नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आमच्या भगिनी विजय मालाता टेकाळे यांनी या ठिकाणी आपलं मन मोकळं आणि सत्य परिस्थितीवर आधारित मनोगत व्यक्त केलं ते माझे सहकारी मित्र लक्ष्मीकांत पदंबार એડવોકેટ અંકુશ દેશાઈ અનિકેત પાટીલ રાજકર સંતોષ સાવકાર ના શહેરા અધ્યક્ષ દેવેન્દ્રજી મોટેવાર જિલ્લા યુવક અધ્યક્ષ બાલાજી શિંદે શરીફ મામુ સુજિત કાંબળે સંદીપ પાટિલ રાજુરકર વંદના તાઇ કાબળે પટેલ आर्थर पटेल विक्रमनाथ शेट्टीवार वार्ड क्रमांक बाराचे उमेदवार सुमंत रामचंद्र कांबळे पल्लवीताई रुपेश झाडे श्रीमती कलावतीबाई माधवराव मोरे वार्ड क्रमांक तेराचे उमेदवार पुष्पाताई उल्लेवार, आणि सार कुमार गांदपवार मोठ्या संख्येने उपस्थित सर्व ज्येष्ठ मंडळी आया भगिनी तरुण मित्रांनी पत्रकार नगरपालिकेची ही माझ्या माहितीप्रमाणे पहिली सभा ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं या ठिकाणी के आयोजित केली आणि पदमवार सहकार बोलताना म्हणाले की वैयक्तिक पातळीवर काही मंडळी टीका करते जेव्हा या थराला काही लोक जातात तेव्हा आपला विजय नक्की असतो त्याचा अनुभव मला स्वतःला आहे कारण मी जेव्हा विधानसभेची निवडणूक लढवत होतो तर एकही उमेदवार असा नव्हता की ज्याने मला शिव्या दिला नाही आणि मी एकमेव उमेदवार होतो मी कोणाला शिवाय दिल्या नाही शिवाय दिल्यामुळं मत मिळतात हा काही लोकांचा भ्रम आहे संभ्रम आहे शहरामध्ये सर्व स्तरातल्या नागरिकांना आपल्या शहराचा विकास कोण करू शकतो हे चांगलं समजतंय त्यामुळं वैयक्तिक पातळीवर जेवढ्या टीका होते याचा अर्थ त्यांची पातळी जनतेला कळणार त्यामुळं पदमवार साहेबात तुम्ही चिंता करायची गरज नाही खरं तर मी काही गोष्टी बोलू नये पण तुम्ही भाषणामध्ये सांगितलं की काही लोक दादागिरी करतात आता राष्ट्रवादीमध्ये प्रताप पाटील पण आहे त्यांनी पण समजून घेतलं पाहिजे त्यामुळे उगच नसलेल्या गोष्टीला निमंत्रण द्यायचं असा उद्योग भविष्यामध्ये होता कामा मुस्लिम बांधवाच्या संदर्भाने आपण उल्लेख केला आज दलित बांधव असतील मुस्लिम बांधव असतील भगिनी असतील बहुजन समाजातले सर्व मंडळी असेल यांना चांगलं आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा समाजवादी विचारधारेवर चालणारा पक्ष आहे सेक्युलर पक्ष आहे कधी कोणी स्वप्नात विचार केला नव्हता की राष्ट्रवादी काँग्रेस तेराही नगरपालिकेच्या निवडणुका लढून कोणी विचार केला आज तेराही नगरपालिके काही लोक सांगतात की आमचा पक्ष जिल्ह्यात मोठा आहे त्यांना तेरा नगरपालिकेत उमेदवार नाही पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं तेराही नगर तेरा नगरपालिकेत उमेदवार उभे केले आणि मी म्हणतो म्हणून नाही आपण माहिती घ्या लोहा नगरपालिकेची काय परिस्थिती आहे कन्नार नगरपालिकेमध्ये काय चाललंय बेंगलूर नगरपालिकेची काय परिस्थिती आहे धर्माबाद नगरपालिकेची काय परिस्थिती आहे उमरी नगरपालिकेची काय परिस्थिती नगर आहे हिमायतनगरची काय परिस्थिती आहे आणि भोकरची काय परिस्थिती आहे या सगळ्या नगरपालिकेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आजच्या घडीला नंबर एक वर आहे त्यांनी अतिशय आणि शेवटी लोकांनी ठरवलं कोरडा बोलून चालत नाही मुस्लिम समाजांच्या नावावर अनेकांनी राज्य केलं अनेकांनी काँग्रेसमध्ये आहेत आणि काँग्रेसमधून गेले त्यांनी पण मुस्लिम समाजाचा कोणीच विकास केला नाही मला दाखव पन्नास कोशेच राज्य करू मुस्लिम समाजाच्या दर्गेला कोणी निधी दिला कुठल्या चांगल्या गोष्टीसाठी दिला प्रताप पाटील चिखलीकरांनी हाजी सह्या दर्गाला सात कोटी रुपयाचा निधी दिला सात कोटी रुपये पक्ष वाढत नाही जात बघत नाही आपल्यासाठी जो समाज राबतो आपल्यासाठी सोबत राहतो त्या समाजाचे प्रश्न सोडवू आपलं काम आहे तुम्ही उद्यानाचा विषय निर्माण केला कन्नारला मी गार्डन तयार करतोय सात कोटी रुपये उद्यानाला दिले सात कोटी रुपये दर्जाना दिले की काम कोण करू राष्ट्रवादी मधून आमदार होऊन मी किती दिवस आहे तुम्ही त्याची चिंता करू नका तुम्ही सांगितलं मला वाटत सुजित कांबळे साहेबांनी सांगितलं की हा प्रभागामध्ये मागच्या वेळेस आमचा माणूस नव्हता त्याच्यामुळे विकास राहिला पदमवार सावकारांनी सगळी माहिती दिली मी तुम्हाला अतिशय नम्रपणानं सांगणार आहे आणि पाटील साहेब आपल्याला पण हात जोडून विनंती करणार आहे कोण्या येड्या गाड्याच्या नादी लागू नका विकास फक्त राष्ट्रवादी काँग्रेसच करू शकते आणि मी तुमचा जामीनदार दा आहे तुम्ही सांगाल ते जर प्रश्न सोडवले नाही तर प्रताप पाटील तुमच्या या पुढच्या काळामध्ये तुम्हाला मत देखील मागायला येणार कारण आधी दादा पवार पवारसाहेबांसारखं नेतृत्व या महाराष्ट्राला लांबलेल्या विकासाचं नेतृत्व आहे विकासाची विकासा दृष्टी आहे आणि अशा दृष्टी असलेल्या नेत्याच्या ताब्यामध्ये पदो सहकारीने सांगितलं की दादाच्या नेतृत्वात आम्ही दोनशे कोटी रुपये आणले अंडरग्राऊंड ड्रेनेजचा प्रस्ताव तुम्ही काहीतरी चोवीस कोटी रुपये आणले होते पण काम झालं नाही असंच आहे ना चौपट कोटी आणले होते देगलूर शहरामध्ये अंडरग्राऊंड ड्रेनेज करायला चोपन्न कोटी मध्ये होणार नाही त्याला किमान तीनशे कोटी रुपये लागतील आणि ते तीनशे कोटी देण्याची ताणत अजितदादा पवार साहेबांकडून तर हे देगलूर नांदेड मध्ये नंबर दोनचं शहर आहे शहर वाढतं शहर आहे या शहराच्या समस्या पदमवर सावकार तुमच्या नेतृत्वामध्ये टेकाळी काही शंभर टक्के केल्याशिवाय राहणार नाही याची खात्री मला आहे शेवटी विकास आणि विकासाच्या गप्पा काही लोक जातीवादावर बोलत असतील त्यांना खुशाल बोलू द्या कोण कशावर बोलते दे त्याला खुशाल बोलू द्या मी परवा देजून नकेला एका कार्यक्रमाला गेलो होतो आणि मुस्लिम समाजाच्या आमच्या बंधू भगिनीला त्या भागामध्ये घरात पाणी शिरलं खायला ना धान्य नाही म्हणून आम्ही धान्याचं वाटप केलं आणि तिथं मी भाषणात सांगितलं की सांगित ज्याच्यावर पन्नास वर्ष तुम्ही फुलं उधळले त्याला फुलं उधळायची वेळ आली हे नियत का केलंय काय परिस्थिती आहे काय होतास तू अरे पैसा संपत्ती सोडा होणार कड नाही ही वेळ कराली याच आत्मपरीक्षण करायचं आपण सातत्यानं आणि मी तुम्हाला गेल्या अनेक वर्षापासून बघतो ठीक आहे मी कोण्या पक्षात असेल तुम्ही कोण्या पक्षात असाल पण सर धर्माला घेऊन चालणारा नाही पाकव तर आजही त्याचं उत्तर आहे लक्ष्मीकांत अगरवा हेच दोन लोक बघताय आज आमचे उमेदवार बघा अठरा महिला भगिनीला आम्ही उमेदवारी केली कारण काय की ठेकाणे जायला स्वतंत्रपणानं निर्णय घेता यावं महिला भगिनीला सक्षमपणानं ती आपली भूमिका मांडता यावी असा कुठेही प्रताप झालेला नाही तो नगर रह। देगलूर नगरपालिकेत आला आणि अठरा भगिनीला उमेदवारी देण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे आपल्या सगळ्या भगिनीला विनंती राहणार तुम्ही तर आता अतिशय जोमाने काम केलं पाहिजे देगलूर शहर सगळं धळवून काढलं पाहिजे आणि तुम्ही जेवढी मेहनत घ्याल त्या मेहनतीचा फायदा निश्चितपणाने येणार निवडणुकीत होणार आहे म्हणजे आपल्या सगळ्या बांधवांना पण विनंती राहणार आहे निवडणूक म्हटल्यावर काय काय होईल हे मी सांगायची गरज नाही कारण अनेक पैशावाले सुद्धा या निवडणुकीत आहे कोण कोणाला बोध दाखवायचं कोण कोणाला बोध दाखवायचं पदमोह सावार सांगितलं की माझी प्रॉपर्टी तुम्ही घ्या तुमचे मला द्या ते काही बोलत असते ते या गोष्टीला तयार होणार नाही ते तुम्हाला माहित आहे मला फक्त बोलायचं असते खायचे दात आणि दाखवायचे दात या प्रवृत्तीपासून आपण सावध राहायला पाहिजे मी तुम्हाला अतिशय नम्रपणानं सांगणार <laughs> पदम पदमवार सहकारच्या नेतृत्वात ताई जे जे प्रस्ताव आणतील एक बैर म्हणून टेकाळेताईच्या सोबत जाऊन दादाकडे बसून मंजूर करून घेतल्याशिवाय मी राहणार नाही ती ना खात्री ना। जायला दादाच्या ना। जा प्रवेशाच्या जा दिवशी वरुण राजाने स्वागत केलं दुर्दैवाने दादाना जे बोलायचं होते ते राहून गेलो दादा हे सगळ्या गोष्टीचा खुलासा करणार होत पण नेमकं दादा वासिणाला उठायला आणि पाऊस सुरू एकच वेळ झाली एक पण आम्ही दादाचे प्रतिनिधी आहोत दादा पर्यंत प्रत्येक गोष्ट पोहोचवणे हे आमचं काम आहे त्यामुळे या शहराच्या विकासासाठी जे जे म्हणून करता येईल कायमस्वरूपी पाणी पुरवठ्याचा प्रश्न असे अंडरग्राऊंड ड्रेनेज लाईनचा प्रश्न असे देहलूर सारख्या शहरामध्ये उड्डाण विकसित करण्याचा प्रश्न की नगरपालिकेच्या उत्पन्नात भर पडा म्हणून काही गोष्टी ज्या कराव्या लागतील का राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष करीत आणि त्याच्यामध्ये मी पुढाकार स्वतः घेईन एवढं सांगण्यासाठी मी या ठिकाणी आले मला खात्री आहे वातावरण खूप चांगलं आहे मी कंधार वयाचा आमदार आहे आपलाही खासदार होतो पाच वर्ष खासदार असताना मी काय कामं केले त्याची तुम्हाला जाणीव आहे आणि अगोदरच्या खासदाराने पंचवीस पन्नास वर्षात काय काम केली याची तुम्हाला जाणीव काम करणाऱ्या कार्यकर्त्याच्या पाठीशी जनता राहते आणि तेच लक्ष्मीकांत पदमवारच्या संदर्भाने मी बघितलं की सगळ्यांची भूमिका हीच आहे की मागे चूक झाली आता भविष्यात चूक करायची नाही पदवार सागत होते एखाद्या वेळेस मी दोन हजार चार ला अपक्ष आमदार निवडून आलो दोन हजार नऊ ला महाराष्ट्राची पूर्ण ताकद त्यावेळेसच्या मुख्यमंत्र्यासहित माझ्या मतदारसंघात लागले पाच हजार मताने हारलो सहा महिन्यात लोक म्हणायला लागला आपण चूक केली आणि दुसरी निवडणूक मी लढवली त्रेपन्न हजार मतांनी जिंकू <प्राणा> त्याच्यामुळं तुम्हाला सवयीनं देण्यान दुपटीनं ही जनता देणार आहे आपण ज्या भावने या शहराच्या विकासासाठी जे जे लागणार आहे ते आपल्याला करायचंय माझी त्या सगळ्या मित्रांना सूचना राहणार आहे त्याच्यात बरे माझे मित्र आहेत आणि सगळ्यात पक्षात मित्र आहेत त्यांनाही माझी सूचना राहणार आहे मेहरबानी करून दादागिरीची भाषा ही शोभणारी नाही आणि समजा तयारी असेल तर प्रताप पाटील हा एवढा निरोप द्या पुढचं पुढे काय पण अशा पद्धतीनं विकास होणार नाही जेव्हा निवडणुकीमध्ये अशा पद्धतीची भाषा वापरली जाते याचाच अर्थ त्यांच्या पायाखालची वाळू सरकाय लागली असं जर म्हटलं चुकी तर चुकीचं होत नाही कारण काही लोकांना शिव्या दिलं तर बक्षीस भेटते आमच्या तालुक्यामध्ये चित्र आहे मला शिव्या दिलं तर कोणतरी चहापाद होते नाही तर कोणी चहाच अपास नाही कदाचित तो प्रयोग इथं करत असतील ते आपलं क्रेडिट काहीतरी वाढलं पाहिजे मग शिवा कोणाला द्या पदमवर सावकारला द्या मग आपल्याला कोणी ये अरे वा पदमवर सावकारला शिवा देणार माणूस पण त्याने विचार केला पाहिजे तेवढ्या कृती शाबासकी आहे पुन्हा कामासाठी पदमवर सावकाराकडे शिवा लागणार आहे त्याचा आपण विचार केला पाहिजे अरे मला वाटते की नक्कीच येणाऱ्या निवडणुकीत ठिकाण ताई सहित आमचे सगळ्याच्या सगळे उमेदवार तुम्ही निवडून द्या देगलूर शहराचा चेहरा मोरा बदलण्याची हमी आजांनी अजितदादा पवार साहेबांच्या वतीने मी या ठिकाणी देतो आहे शेवटी काम करणाऱ्या कार्यकर्त्याला मदत करणारा नेता म्हणून अजितदादा पवारांनी निवडून केला मी क्रीडा संकुल करतोय अनेक लोकांना देखवत नाही मी उद्यान करतोय अनेक लोकांना देखवत नाही डेकवत नाही म्हणून आपण काम करायचं थांबून चालत नाही त्यामुळे तुम्ही आडाखडा तयार करा आजपासून कामाला लागा कारण मला खात्री आहे की देगलूरच्या नगरपालिकेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सत्ता येणार आहे आणि आपण चांगल्या कामाची प्लॅनिंग केली तर शहराचा विकास शहराचा चेहरा मोरा देखील आपल्याला बदलता येणार नाही म्हणून फार फुलामध्ये मी अधिक जाणार नाही माझे मुस्लिम बांधव असतील माझ्या मुस्लिम भगिनी असतील दलित बांधव असतील दलित भगिनी असतील बहुजन समाजातले सगळे बंधू भगिने असतील आज जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करण्याची चढाव लागलेली दादाच्या मंत्रिमंडळामध्ये संख्या कमी आहे पण मंत्री, मंत्री हसन मुश्रीफ साहेब मुस्लिम समाजाचे आहे अण्णा बनसोडे साहेब दलित समाजाचे आहेत ते विधानसभेचे उपाध्यक्ष आहेत दत्तामाबा वारणे धनगर हटकर समाजाचे आहेत छगन भुजबळ साहेब ओबीसीचे नेते आहेत इंद्राल नाईक बंजारा समाजाचे आहे आदित्य तटकरे ओबीसीचे आहेत कितीतरी आहेत आणि या महाराष्ट्रामध्ये दोन एम एल सी राष्ट्रवादीला मिळाल्या त्याच्यामधली एक एम एल सी मुस्लिम समाजाला देण्याचं धाडस अजितदादा पवारांनी केलेलं आहे ते महाराष्ट्र दुसरं कोणी करू शकत नाही आत्ता बोलता येते आणि राहायला काँग्रेसचा विषय कोण बुडत्या बस <laughs> जहाजात बसणार आहे कुठं जाऊन त्याचं काय होईल याचा पत्ता कोणालाच नाही तुम्ही मला सांगा जो माणूस सत्तेत नाही तो काम करू शकतो का सत्ता कोणाची करा असे चुकीचा निर्णय घेतील कशासाठी घेतील स्वतः दगड स्वतःच्या पाया टाकून याची भूमिका देगडूरकर कधीच कर करणार नाही आज महाराष्ट्रामध्ये काँग्रेस पक्षाची अवस्था काय त्यामुळे मेहरबारी करून हाची चूक करू नका नाही तर झालेल्या कामाला मेंटेनन्स ला रुपये मिळणार नाही अवस्था आहे आणि ती चूक देगलूरकरांनी करू नये अशा पद्धतीची विनंती माझी या निमित्तानं राहणार आहे खूप गोष्टी बोलण्यासारख्या प्रसंगाने प्रत्येकपणे तुम्ही जेव्हा मला सांगाल तेव्हा मी येत जाईल तिथं माझी गरज पडेल तिथं आम्ही सगळे गो एवढे जेवढे नाव पदोवा सहकार्य घेतले मग खतगावकर साहेब आहेत ध्वजगावकर साहेब आहेत साबळे साहेब आहेत घाटे साहेब आहेत तिकडं मोहनराव आहेत अनेक मान्यवर आज राष्ट्रवादी काँग्रेस जिल्ह्यातला नंबर एकचा चा पक्ष म्हणून पुढे जाणार आहे त्या पक्षाच्या पाठीमाग देगलूरकरांनी आपले आशीर्वाद द्यावे आमच्या सगळ्या उमेदवाराचं चिन्ह घड्या निवडणुकीच्या दोन दिवस आधी फार मोठा रोग राहतोय ते आजच सांगू टाकतो कोणीतरी फोन करते चुकून किंवा मुद्दा याचा निरोप आहे ना तुम्ही घडवेळीला देऊ नका त्याचा निरोप आहे त्यावेळी याला देऊ नका कोणी निरोप करत नाही निरोप आला तर घडवेळीला म्हणता आणि त्या म्हणून आणि तुम्हाला देखील माझी विनंती आहे की आमच्या अध्यक्षापासूनचे सगळे उमेदवार ज्या ज्या प्रमाणातले जर आमचे सहकारी बंधू भगिनी असतील त्याला माझी हात जोडून विनंती राहणार आहे मागच्या काळामध्ये जेवढा विकास झाला नाही तेवढा देगडू शहराचा विकास करायचा असेल तर आदरणीय अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली विजयात विजय महाराई टेकाळे आणि पदमोहन सावकार यांच्या सगळ्या उमेदवारांना आपण विजय करावं अशा पद्धतीची विनंती करतो थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र